बाई काय माणूस आहे हा, नुसता बसलेला आहे, भांडी उचलत नाही मला. अहो तिकडे नेऊन द्या ना भांडी.
काय
अहो हे भांड्यांचं उचलत नाही मला, तिकडे नेऊन द्या ना.
घेऊन जा.
खरंच काही कामाचं नाही बाबा हे, नुसतं खाऊन खाऊन फुगलंय आणि माझं चाललंय जीव वाळत.
तू तू तरी काय कामाची आहे ग?
अहो काय तुम्ही आता उठा ना, ते रानातलं तरी बघा ना, जा.
रान रोज बघतो मी, हो इथून दिसतंय. हा
अहो रानातलं बघा म्हणजे नुसतं इथून रान नका बघू. अहो ते कामाला लावलीत माणसं, जरा त्यांच्यावर लक्ष द्या ना.
आहेत ना माणसं कामाला, कशाला लक्ष द्यायचंय? ते काय
अहो सगळं मीच करायचं का? तुम्ही काय करणार मग?
ते काय चोट्टे भामटे आहेत का? आज नाहीत कामाला आमच्याकडे, ते लय वर्षापासून आहेत.
अहो असं तुम्हाला वाटतं, कोणावर विश्वास ठेवता?
लग तुला
अहो पण तुम्ही बसून नुसतं मोबाईल बघत बसतात. सांगा बरं मला ना, फार वैताग आलाय बाबा ह्या माणसाचा.
उरक तुझं जा.
काय उरक आता, काय उरक, जा ना जरा, जा ना त्या रानात.
हा बघतो, जो जातो थोड्या वेळाने, जा घरात, तू नको कलकल करू, मोकर येड लागल्यावानी कर.
उठा उठा बरं, पहिलं पहिलं उठा तुम्ही, जा जा तिकडं रानात बघा जा. या माणसाने खरंच बाबा मला फार ताप आणलाय, मला नाही तर फार राहायची मुश्किल झालेली आहे.
आता पाणी पिऊ का?
आलं आलं बाई, परत आलं, परत चालले आता घरात. मी पाठवलं जा म्हणते तरी नाही. काय करू काही समजतच नाही.
हम्म
याला ना आता अद्दलच घडवली पाहिजे मी, काहीतरी काहीतरी करतेच आता.
काय नाही, हाय घरी बसलो बो निवांत. रानातलं काय चाललंय? हा बाकी काय म्हणतो, तुला काय चाललंय?
अरे देवा, मला वाटलं मी आत गेले तर हा माणूस गेला असणार आहे रानात. हा उठ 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 पहिला, हो तिकडं रानात.
अरे सुशांत थांब रे, तुला नंतर फोन. काय ग?
हा काय काम काम करते
काय का फाकाट टाके मा- मारते की नवऱ्याला? हं?
मग काय करू? आई गं.
नवऱ्याला मारती? एवढा नाही हाणलेलं की नाटक नको करू.
मी चालले माझ्या माहेरी आता, जाऊ दे.
वा वा वा, काय ड्रामा आहे. पिक्चरला जाते का एखाद्या?
मला ना इथं राहायचंच नाही, जाऊ दे मरू दे, मी चालले आता.
काय बायको आहे, डोक्यावर पडलेली बायकोच भेटली मला. अरे तुझ्यापेक्षा ना गोठ्यातल्या म्हशी चांगल्या आहेत, त्यांनी जर नाटकं तरी करत नाहीत. काय ड्रामा चाललाय, पिक्चर मध्ये जाय एखाद्या. बायको आहे का सायको आहे? सकाळ सकाळ देशी आणि का काय काय नको.
कोण रडते?
आई
पायल, अ काय झालंय? हा, अगं पण झालं का?
बस येत.
तू रडायला का लागली?
अगं काय सांगू तुला, त्याने मारलं मला आज.
कुणी जावं बापाने?
हा.
हो बाई, पण झालं काय मारायला?
अगं तूच मला सांग आई, सगळं घरातलं मी करायचं, रानातलं पण करायचं. हा माणूस पैसे पण कमवत नाही, रानात पण लक्ष देत नाही, काहीच नाही. किती दिवस मी सहन करायचं तूच सांग मला.
अगं पण लग्न केलं तेव्हा तर चांगलं करत होता ना, आता ह्याला काय रोग आलाय?
त्याला रोग नाही आला, तो खाऊन खाऊन फुगलाय पार, त्याचा वडा झालाय, पाव झालाय त्याचा खाऊन खाऊन पार.
आता काय म्हणू या जावई बापूंना? हा नाही नाही, त्यांना ना जरा धडा शिकवला पाहिजे त्याशिवाय.
आणि सगळं करून सवरून आज मलाच मारलं.
म्हणजे तू एवढं काम करते तरी तुला मारलंय का?
हा, मला नाही आता परत जायचं तिकडं.
हा नाही, येऊ दे त्यांना इथं येऊ दे, मग मी सांगते त्यांना बरोबर कशी काय आहे, काय नाही. हा
नाही यायचा तो रिकाम टेकडा. मला म्हणलं निघ, मला गरज नाही तुझी.
अगं त्याला खायला लागतं तीन तीन चार चार टाइम, कसा येत नाही बघ, येतोय लगेच लगेच येत असतोय तो.
मला नाही जायचं पण त्याच्या बरोबर आई.
मग येऊ तर दे ना, मी सांगते ना त्यांना काय सांगायचंय काय बोलायचंय, मी चांगलं बोलते. हा एवढं पोरगी माझं काम धंदा करते, काम तिला काय काम येत नसतं ना, ती सगळं काम करते आणि हे पांग फेडलेत होय. हा चांगलं सुना सांभाळायचं माझ्या लेकीला तर.
काय अवस्था झाली बघ माझी, मला साड्या पण नाही, काहीच नाही नीट.
हा ना बाई ग, कशी झाली खराब झाले माझं लेकरू लय. गप गप गप, बरोबरच करते मी जावायला, येऊ दे. गप तू, ते कुठं जात नसतोय, येत असतोय बघ, एक वेळा नाही दहा वेळा येतोय. त्याला जमतंय व्हय खाल्ल्याशिवाय? हा एवढं घरदार सांभाळले, शेती वाडी सगळं बघितलंय आणि हे फळ देत होय? हा थोडं सुद्धा कौतुक नाही माझ्या लेकीचं. मी बरोबरच करते, येऊ दे ना, येऊ दे. माझीच बुद्धी कुठं भ्रष्ट झाली होती का, असा रिकाम टेकडा नवरा तुला करून दिला. अगं चार चार वेळा त्याला गिळायला लागते. हा त्याला ना मी चांगलीच अद्दल घडवणार आहे. तुला एक सांगते, इकडे आपण एक प्लॅन करू थांब.
अगं आई, पण तू म्हणती हे मला नाही पटत आहे असून, मला भीती वाटते अगं.
तू गप बस ग. अगं तुझ्या अशा वागण्याने तर हे आले. तुला माहिती आहे ना, ती हिंदीत म्हणतात बघ, घी अगर सीधे उंगली से नहीं निकला तर उंगली टेढ़ी करनी पडती. तसंच आहे ना, आपल्याला जरा वाकडा रस्ता घ्यावाच लागणार आहे, त्याच्याशिवाय जावाय सरळ होणार नाही.
दारा
कळलं का? हा ऐक ना, आहे ना मी काय म्हणले लक्षात, सेम तसं करायचं.
चालेल, चल मग. हा हा
नाही तो असा लोटांगण घालत आला तर दुसरं नाव ठेव माझं.
हा चालेल, चल.
चल मी आहे ना, तू कशाला काळजी करते, चल घरात, अजिबात रडायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, चल.
हा.
हॅलो हॅलो,
हॅलो,
अरे कुठे Aditya?
हाय आबा, आपल्या गोट्यात.
अरे तू हिंड गोट्यात, तुझ्या आई लगीन दिलं करून त्या पोरीचं.
काय?
अरे ते म्हणले आता काय याचा कामाचा नाही हो, या पोरीचं लगीन दिलं करून हिंडू ते करत तसाच काय म्हणायचं आमाचा मोठा वारवाटा सांभाळायची पाळी आली.
अ, कोणाचं लग्न केलं?
तुझ्या बायकोला नवरा करून दिला दुसरा.
दुसरा? आणि मला तर माहितच नाही.
अहो ती म्हणले निसता ह्या दारात बांधलेला मोठा कुत्रा आहे.
तिच्याकडे ना बघतो जातो, गोटाच घालतो तिच्या डोक्यात.
आता बघ बाबा, आता डोक्यात घालायचं का कुठं अंगावर आल्यावर पहिला बी येईल आणि ही बी येईल. तुझं तू ठरव काय करायचं.
हा बा तुम्ही ठेवा बरं, एक तर तुम्हाला काय कळणार, तुम्ही काय म्हणाले ठेवू का, काय कळणार म्हणा. लग्न केलंय पाहिलं नाही हे असल्या आळशीने केलंय बी असेल, तिचा नाही भरोसा. मला पहिले ना सासूरवाडीत जावं लागेल. सासूबाई कशी आहे?
काय बाई, आज तर काय मोबाईलला नीट काय चांगलं आलंच नाही.
कुठे
अरे पण तू कोण आणि कुणाला कुठे म्हणतो?
मी कोण?
आ तू कोण?
अहो जावई आहे तुमचा.
कोण तू?
आणि मग
माझा जावई घरात बसलाय, तू कोण आलास?
अहो काय वेळ लागला काय सासूबाई तुम्हाला? हा
अहो, माणूस काय येडं बधीर झालं काय? माझा जावई घरात आहे, जावई माझा घरात आहे.
काय लग्नात नव्हत्या काय आमच्या?
पायल, ए माझ्या पोरी ना तू कशाला घेतो?
पायल बाहेर ये.
माझा जावई घेईन. पायल, जावईंना घेऊन बाहेर.
कोण जावई तुमचा? अहो मी जावई तुमचा.
अरे शांत बस म्हटलं ना.
आई कोण आलं ग?
हे कोण आले काय माहित, आणि म्हणते मी जावई.
कोण आलं?
हा
ह कोण आलं?
हा
लाज वाटते का बोलायला?
ए
नाही.
आणि हे कोण आहे?
नवरा,
कोण आहे म्हणजे? नवरा आहे माझा तो.
अरे मी तरी बरा होतो याच्यापेक्षा दिसायला. हे कसं दिसतंय बघ, बाळा खातो का नाही काही?
खाली खाली येऊन बोला, खाली येऊन.
ए शिस्तीत बोलायचा, नवरा आहे माझा.
आणि मग मी कोण आहे मग?
हे जावई, तू कोण आहे?
मी जावई तुमचा पहिला. पहिलं म्हणजे मीच जावई आहे.
कोण आहे कोण आहे कुठून आलंय?
डोक्यावर तर नाही ना पडलं? काय माहित कोण आहे.
अरे जास्वंदाच्या फुला,
ए, ए शिस्तीत शिस्तीत.
ए ए भाऊ नीट कुणाच्या दारात आहे तू, कळतंय का तुला?
हा
ए सासूरवाडी ते माझे मी.
कोण आहे, कुठली सासरवाडी तुझी?
तू कोण आहे? तू कोण आहे?
काय गॅरंटी तुझी बायको? लग्न झालंय आमचं, चार माणसात लग्न करून आहे.
अरे आम्ही पंधरा माणसात लग्न केलेले, चार माणसात कुठं सांगतो आम्हाला?
भाऊ, अय भाऊ, डोक्यावर तर नाही पडलं तू?
मी नाही सासूबाई, तुम्ही डोक्यावर पडल्या, तुम्हीच कळीच्या नारद आहेत.
हम्म.
अग बाई सासूबाई, अग बाई सासूबाई लावली कळ संसाराला माझ्या
कुठलं येड आलं हे?
काय माहिती,
लावली झळ.
हे
धान्य बिन्य पाहिजे का?
ए दे भाऊ काय
काय येड्याच्या
देऊ
तरी
चप्पलच
का?
इस्पितळमध्ये पळून तर नाही.
टाकील बघ तुला.
आणून दे त्याला.
ए, ए बाबा, ती चप्पल घाल. हा माझ्या लेकीवर चप्पल उघडतो, देईन एक मुस्कडत ठेवून थोबाडचं लाल करीन तुझं. हा
हो सासूबाई आधी कशा बोलायच्या, या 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 जावई या या या, तूप रोटी खा, दोन दिवस राहा. आता काय झालंय हो तुम्हाला?
तूप रोटी खाऊन खाऊनच फुगा झालाय.
हा आता कसं बोलली, तूप रोटी खाऊनच फुगा झालाय, म्हणजे याचा अर्थ काय? तुम्हाला फसवतायत या.
फसवत्यात कोण?
आमचं लग्न झालेलं आहे ऑलरेडी.
गप्पे.
अरे झालंय, आता झालंय माझं लग्न. आता काय फसवायचा बिसवायचा काय विषय नाही.
मला सांग, तुला दुसरं लग्न करायचंच होतं तर मला सोडचिठ्ठी का नाही दिली आधी?
ए हे बघ, तू कोण आहे आम्ही ओळखत नाही. हा आमचा जावई, तू तुझा रस्ता पकड, नीट निघ, नीट
हा
लग्नातले फोटो आहेत माझ्याकडे, बोलू पोलिसांना?
नीट आणि थेट निघ.
नाही नाही पोलिसांना बोलू का? अहो सासूबाई तुम्हाला वेळ लागलाय का?
मला वेड लागले. हा हा
एक काम करतो, माझ्याकडे ना सगळे लग्नातले फोटो आहेत आमचे, मॅरेज सर्टिफिकेट पण.
बर,
नाही मी काय म्हणतो, पोलिसांची गाडीच बोलवतो आणि तुम्हाला दोघींना आत टाकतो.
पोलिसाची गाडी बोलव आणि तुलाच आत टाकतो आम्ही.
कस काय टाकणार?
हा
अहो तुम्ही नियमाच्या बाहेर जाऊन लग्न लावलंय तिथं दुसरं.
हा लाव लावलं ना, मी लावलं, तिचं लग्न लावलं, पण का लावलंय
का लावलंय म्हणजे काय?
हे तू विचारायला पाहिजे होतं ना. जावाई बापू म्हणताय स्वतःला समजून घेतय, विचारायला पाहिजे होतं ना का लावलंय. हा प्रश्न आलाय का तोंडात?
अहो का लावलंय म्हणजे काय, विनाकारणच लावलंय तुम्ही लग्न तिथं दुसरं.
मला येड लागले, आईला येड लागले तिचं दुसरं लग्न लावून द्यायला. हा अहो
हो का सासूबाई, नीट बोला बर का, मला बी कुंफू येतात.
आई, मी तुला सांगितलं होतं ना, त्या माणसाच्या डोक्यावरच परिणाम आहे.
बाई,
अगं तुझ्या डोक्यावर पण
हा.
आय
ए, ए, भाऊ, ए भाऊ,
आई बघितलं ना, आता पण मारते.
जावाई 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 म्हणून घेताय ना हे असलं या.
तुमच्या गरज पडतो तुमचं काढतो.
ओय, आई, धर त्याला, आई, आई, इकडे, इकडे.
अरे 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 पोरा, अरे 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 बाहेर बाहेर बाहेर
बाहेर बाहेर.
अरे
तमाशा, बाहेर तमाशा, बाहेर तमाशा, बाहेर तमाशा.
का का नको, का का नको? नाही नाही का नको? मी म्हणतो का नको?
बाई हे माकडावाने उड्या मारायचं बंद करा आधी. ग हे काय?
काय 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 भाई, काय तुझं काय म्हणणं काय?
कुठं काय,
हा
हा
तोच नवरा, मी भावरा आहे.
हा
अरे काय भाऊ राम, एवढा का उड्या हाणतोय तू? जरा शांत थांब ना, बोलायचं ना तुला.
शा- श- शांत व्हा सासूबाई. कोण आहे ती?
इकडे इकडे ये.
ते असला कसला नवरा गेलाय का तू दुसरा? मी तरी बरोबर होतो.
अरे तुझ्यापेक्षा तर बरा का, तुझ्यासारखा आडमोठा तर मी अजून नाही बघितला.
हा हे बघ,
माकड कमी तुझ्याच उड्या हाणतोय.
तुम्ही जावई आहेत माझे पहिले. हा हात हात हात
आता कसं बोललात सासूबाई?
हात हात जरा जरा.
सासू सासू सासू.
हा
हम्म.
हम्म हे जरा चाळे बंद करा. मी दुसरं लग्न का लावून दिले?
का लावलंय ते सांगा मला ते. हा, का लावलंय तुम्ही?
आवाज आवाज नाही तर मी पाठवायचीच नाही. एक तर रानात किती वेळा जातो दिवसात ना?
तीनदा.
काय तीनदा जाते? हा मी सगळी चौकशी केली, कळलं का? खायला किती वेळा घरी येते?
पन्नास. ए इतका खातो मी.
ए पाच वेळा म्हणलं.
हा पाच वेळा येतो. भूक लागते माणसाला रानात काम धामा करून.
हा
तुमच्यासारखा नाही ना एका जागी बसून राहत आम्ही मोबाईल बघत चाळीत. आईला आज मोबाईल मध्ये काय म्हणत होते मगाशी, चांगलं काय चाललं नाही.
दिवसभर तर मोबाईल बघत बसतो, दुसरं काहीच करत नाही.
ते पाच वेळा खाताय ना त्याला जिरवायला काम करावं लागतं, दिवसभर राबावं लागतं.
हम्म
नुसतं खायचं आणि खुर्चीवर बसलं ना हे असं होते, कळलं का?
मग
त्यासाठी घरात काम करायची. माझ्या लेकीला काय मी हे केलं होतं काय मोल करीन म्हणून पाठवलं होतं, म्हणजे तिने रानातलं बघायचं, घरातलं बघायचं, बाहेरचं बघायचं, आणि तुम्ही काय करायचं?
हा घरात तेल मीठ साखर काय काय म्हणून लागत नाही, दुखण्याला खुपण्याला काय सणसूर आला सगळ्याला पैसा पाणी लागतो का नाही? तो कमवायचा कुणी? कुणी कमवायचा?
मी
हा
आहेत ना कडे राहणार.
हा मग हे बघा, मी माझ्या पोरीला लय त्रास दिला, तुमच्या संग लग्न लावून माझी लय मोठी चूक झाली, त्याच्यामुळे आता मी तिला त्या त्रासातून मुक्त केले आणि तिचं लग्न लावून दिले.
नाही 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 आहे काय सासूबाई, पाया पडतो तुमच्या. हा नको नको, आहे काय बाई पाय दाखव तुझे.
पाया माझ्या नाही तिच्या पडायच्या, मला नाही मला नाही, तिच्या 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 पाया पडायचं, माझं नाही, मला नाही
काय नको पाय आता,
अगं नाही नाही, अगं पाय पडतो.
काय.
नको नको.
अगं नका कापत टाकत तरी. हा पाय पडतो ग. चल घरी, आपल्या घरी. याच्यात काय हे बघ, हे कसं दिसतंय बघ, हे झोपेतून उठून आलेलं नवरदेव.
ए ए
भाऊ भावरा
सुधारणार आहे का नाही?
काय काय चॉईस केलं तू? काय म्हणून तुला पटलं होतं की?
सुधारायचंय का नाही? हे येडे चाळे बंद करा जरा. हा
मला मला सांगा इथून पुढे काम करणार
क- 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 करेल ना.
क क नाही त त प प करो.
म्हणजे कधीतरी करेल. क क क म्हणजे कधीतरी ना,
क क क क म्हणजे कायम कायम करणार, कायम करणार, करणार काम करणार, कायम कायम करणार,
कधीतरी नक्की पैसे कमवून आणणार घरात आणि दिवसभर फोनवर बोलणार नाही.
आणणार. हम्म नाही.
आई विचारून घे नक्की पोरी बरोबर बोलतात का?
नाही नाही आपण लिहून घेऊ, लिहून तसं नाही सोडणार मी. लिहून देता का तरच.
व्हॉट्सअपला मेसेज कर.
नोटरी नोटरी करून द्यायची.
स्टॅम्प स्टॅम्प वर
हा
स्टॅम्प आणतो, ठप्पा आणतो, शिक्के आणतो, सगळं करतो.
त्याशिवाय नाही.
म्हणजे चल ना, त्याचं काय.
हम्म हम्म. मग एक क्लिअर करते तुम्हाला सुधरायसाठी हे नाटक होत. मी काही येडी नाहीये नवरा पहिला असताना पोरीचं दुसरं लग्न लावून द्यायला, कळलं का?
तरीच म्हणलं आमच्या सासूबाई हुशार आहेत, बुद्धिवंत आहेत, अशा कशा कर काय.
हा हम्म
हा तसं आहे जरा देखना गडी आहे, पण तुझ्यापेक्षा मी देखना जास्त आहे.
हम्म.
काय राव पाहुणं, कुठं बारीक बारीक गोष्टी, आपण गडी माणसं येत, बाय माणसाला बा कामाला लावाय आपल्याला परत पटतं का थोडं तरी?
आता थोडाफार करावं लागतं बाय माणसांना, काय करता.
काय थोडंफार करावं लागत. त्यांनी एवढं सांगितलं, काय काम धंदाच करीत नाही, नुसतं ते दिवसभर ते मोबाईल बघत बसायचं, अशाने घर चालतं का?
नाही नाही, आता आता करीन मी, आता आता करीन मी.
हा, बरं संतोष, तुझं लय उपकार आहे बघ, तू ना ह्या
हं?
हे हे कोण आहे?
अहो नाही.
नाटकामध्ये.
कोण आहे?
अरे मित्र आहे तिचा आमच्या गावातलं आहे.
म्हणजे लग्न बिग्न नाही झालेलं काय?
नाही झालेलं,
नाही केलं तुम्हाला अद्दल गाडवायला हे सगळं केलेलं. हे बघ तुझं लय उपकार झालं, कारण असं कोणी तयार व्हायला
हम्म. चालेल.
तयार नाही होत असं करायला.
नाही म्हणलं तर एखादा सायको असायचा तिथंच मला धरून हाणलं असतं तर काय करावं?
मग आता तुला तर सगळंच माहिती आहे की कसा तो वागत होता, काय वागत होता.
नाही म्हणजे नेहमी असंच करतं का कधीतरी?
नाही आता आता संपलंय, आता आता संपलं.
आता म्हण
आता आता सुधरण सुधरण आता.
आता संपलंय का? हा, मग ठीक आहे.
नाही सुधरला तर मग खरंच लावून देऊ तुझ्या संग लग्न.
हो
हा नाही सुधरला तर.
हा बर चालेल, चला आता, चला
हा चला आता, चला चला चला, चहा पाणी नाश्ता. चल संतोष चल.
चला चला चला.
चहा नको. ए तुझं जास्वंदाचं फुल घेऊन जा जाताना ते तोडलं.
हम्म, हा चल चल चला चला जावाई चला.
चला चला ना.
अगं चुकलं माझं, माफ कर ना मला.
ठीक आहे, परत नाही ना करणार असं बघा.
नाही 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 तू पण काय असं करू नको.
नाही करत, तुम्हाला माहिती आहे ना माझं किती प्रेम आहे तुमच्यावर. चला मग.
हा मी पण आहे तुझी बायको.
हम्म.